आणि लाडक्या बहिणींसाठी पुन्हा एक खुशखबर. डिसेंबर महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी एक्स पोस्ट करत अशा आशयाची माहिती दिली आहे. निवडणुकांच्या आचारसंहितांमुळे लांबलेली प्रक्रिया पुन्हा एकदा सुरू झाली आहे आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये जवळपास अडुसष्ट लाख लाडक्या बहिणींच्या खात्यावर डिसेंबर महिन्याचा हप्ता सुद्धा जमा होणार आहे. बरं, लाडक्या बहिणींना सरकारनं न्यू इयर गिफ्ट दिलंय. अधिक माहिती घेऊयात ग्राफिकच्या माध्यमातून. डिसेंबर महिन्याचा हप्ता आजपासून खात्यामध्ये जमा होणार आहे. लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयांप्रमाणे सहावा हप्ताही मिळेल. पंधराशे रुपयांप्रमाणे सात हजार पाचशे रुपये महिलांच्या खात्यात जमा झालेले आहेत. डिसेंबर महिन्याचा हप्ता दोन टप्प्यामध्ये दिला जाईल. पहिल्या टप्प्यात दोन कोटी पस्तीस लाख महिलांना हप्ता मिळणार. एकवीसशे रुपयांच्या हप्त्यासंदर्भात अर्थसंकल्पात निर्णय लवकरच होणार आहे असंही कळतंय.
माझी सर्व माता भगिनींना मनापासूनची विनंती आहे की आपल्याला लाडकी बहीण योजनेचा लाभ राज्याचे हे तीन लाडके भाऊंच्या माध्यमातून मिळतच आहे, पण याचा आपल्या पुढच्या ज्या उद्योगधंद्यांसाठी असेल, आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये आरोग्यासाठी असेल, आपल्या कुटुंबासाठी असेल, स्वतःसाठी याचा निश्चितपणाने आपण योग्य तो वापर करावा. आपल्या सगळ्या जणींना नवीन वर्षाच्या सुद्धा मी मनापासूनच्या शुभेच्छा देते. धन्यवाद.